नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे गावाला. गुड्डीचं 2 दिवसानंतर लग्न आहे, तर आज आम्ही चाललो आहे गावाला.
आज शिरूरला चाललोय कारण लय उशीर झालेला आहे आणि गावाला जायला इतक्या उशिरा गाडी पण नाही भेटणार आपल्याला. एसट्या पण जाणार, दुसऱ्या गाड्या पण नसणार आणि रांजणगावरून जर गेलं तर मग मामाला न्यायला यायला लागणार. त्याच्यामुळं आज ताईच्या इथं थांबतो आणि उद्या सकाळ सकाळ लवकर जातो. आणि खूप उशीर झाला पॅकिंग करता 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 करता.
ते पण घ्यायचे.
हे कुरड्या.
बाई आणेल ना.
नको, आणि नाही आणलं तर मग परत लग्नाचा प्रॉब्लेम व्हायचा, कारण लग्नासाठी कुरड्या न्यायच्यात नवरीच्या रुखवतासाठी, आहे की नाही? तर चला, भरपूर सामान आहे आता. हे सामान असं घेऊन जायचं आहे आम्हाला. ओढीत ओढीत कसं व्हायचं?
Bye bye. शिरूरला गेलो भेटू आता.
हा?
शिरूरला गेलो भेटू.
आता भेटू शिरूरला गेल्यानंतरच काय काय. होय ग?
बोल.
तर कसं कसं घ्यायचं मग? काहीतरी राहिलं होतं ग, ते माझ्या लक्षात आलं होतं.
मम्मी.
हो.
पावडर नाही बरं का घरी.
तर घेता नाही एखादा डबा. माझ्या काय लक्षात आलं होतं काय माहिती बाई, गेलं लक्षात.
आम्ही इथं वाघोलीत उभे आहे आणि हे ट्रॅफिक फक्त ह्या रिक्षावाल्यांमुळेच होत आहे. हे असे मध्ये येऊन उभे राहतात आणि यांच्यामुळं ट्रॅफिक होतं इथं.
आणि एक जण नाही ना, किती जण आहे?
हां, एक जण असे भरपूर रिक्षा आहेत इथे.
त्याच्या पाठीमागून पण येतात दुसरी, ती पण पुढं जाते.
हा? ताई चप्पल घ्यायला आली.
दिसायला बी चांगली, टिकायला बी चांगली, रफंटा.
ताईनी एवढ्या चपला बघितल्यात आतापर्यंत.
एवढ्या चपला.
शिरूरला पोचलो आम्ही. ताईची शॉपिंग.
याच्यात नाही का दुसरे कलर अजून?
काळा आहे.
हा, मग काळा आणा ना.
काळा.
आणि बघू देतो खरं कसं.
2 महिने झाले ना, मी परत एक 500 घातलं जाऊन ठेवतो. त्या तुम्ही 1000 दिले ना, 500 तिकडे, 500 दुसरे.
ताई नटलेली.
500 तिकडे, 1000 जुन्या.
ताई थ्रेडिंग करून आली, मम्मीची राहिलेली अजून.
जास्त टाकावं. म्हणजे काय, तुम्हाला एक दीड एवढे 4 महिने झाले ना, तुम्हाला दर 2 महिने पैसे मिळतील.
चप्पल आहेत.
4 खाते उघडायचे, दर महिने खाते उघडायचे. 4 महिने त्रास होईल. 4 महिने तर दर महिने खाते पैसे.
फ्लॅट बी चांगली आहे आणि हिलवाली बी चांगली आहे. कोणतं घ्या?
80 टक्के आणून देतो त्यांना.
चांगली वाटते ब्लॅक.
दर महिना 80% आणून देतो. काय करताय?
ब्लॅकच ठीक वाटते मनीषा.
व्याज जास्त त्याला. व्याज नाही, व्याज नाही. आज तुमच्या 80% 1500 पाचशे टक्के कमी काय भेटलं 1%?
मनीषाला ही आवडली. लईच आवडली का?
ते तेवढंच.
ही आवडली पण ती मधलं नाही आवडली.
घेऊन टाका मधल्याचं काय, ही बी चांगली वाटते, अंगुठा पट्टा.
असे ड्रेसवर चांगले वाटते.
अंगुठा.
ड्रेसवर चांगले वाटते.
ही जी ब्लॅक आहे ना, ही 450 रुपयाला आहे. ही अंगुठा पट्टा 500 रुपयाला आहे. ही अंगुठा पट्टा 500 रुपयाला आहे. तुम्हाला डिस्काउंट होईल त्याच्यामध्ये. केवढ्याला बसन तिन्ही सांग त्यांना.
11-12 नंबर म्हणजे कसं?
ह्याचे वेगळे साईज असतात आणि ह्याचे वेगळे साईज असतात.
त्याचे वेगळे.
मम्मी डायरेक्ट भांडायला लागली.
भांडायला नाही गे, ते एकदम आवाज आला माझा.
हा, बघा तुम्हाला आता कोणती घ्यायची का तिन्ही घेऊन टाका.
किती चपला घ्यायच्या? एक जोड का दोन जोड?
दोन एक हळदीला एक लग्नाला. शूटिंग करता काय तुम्ही?
न्यू फॅशन मध्ये आलोय आपण. यातली चप्पल आपण घेतली होती कुठं माहिती का? त्या दुकानात अजिबात सुद्धा गेली नाही चांगली.
निघली. टिकतात ना भैया.
एकदा कसं टिकल्यावर माणूस मग तिथंच येतं ना. मी तर त्या डीमार्टमधूनच चप्पल घेते. आता इथं आवडली म्हणून म्हणलं घ्यावं. धर. मला आवडली म्हणून तर मी मागवली.
11.
ही 11 आणि ही
नाही, 11च आहे ती. ती पहिली दाखवली होती ती 8 नंबर होती. हे कसं चौडा पाय आहे ना ब्रॉड, त्यामुळे.
तुझा ते पाय येत नाही कसं
हा. एकदम चांगली.
आताच लग्नाला चप्पल घातलेली मम्मी परत घ्यायला लागली.
चप्पल नवीन बॅगेत. चांगली वाटते का?
पैसे सुचले ना?
सुजलेत ना? ही बरोबर. दुसरे कलर काय याच्यात अजून?
नाही, कलर एकच, कलर एकच आहे.
काय प्राईस सांगितलं सांगा.
सांगतो हे केवढ्याला बसून लास्ट फायनल सांगून टाक त्यांना.
अजून एक नंबर वाढव दाखव.
हे नंतर अजून सैल होणार चालू, अजून पुढे पाहिजे जाणार ते. आली का बरोबर?
आता बरोबर आली पण असं चालतं.
नाही नाही, अजून घालून सैल सैल होणार. लूज होणार. जास्त मोठी घेतली ना ते काहीतरी ना मोठे का वाटेल काहीतरी चप्पल. हा चांगलं होईल. तसंच कुणा दुसऱ्यांची घातली चप्पल.
पाय सुजले म्हणते ना
सुजल्यात हा.
त्यामुळे आता अजून तुम्हाला लहान लागली असती चप्पल, छोटी लागली असती.
चार नंबर असते.
नंबर वेगळे असते.
हा.
काय प्राईस म्हणले?
500 रुपये थोडा बसेल त्याला सांगतो. 500 450.
450.
हे अशा ड्रेसवर चांगले वाटतात.
हम्म. हे असं साडीवर याच्यावर.
850 द्या फायनल.
तुमचे दोन चप्पल.
दोन चप्पल.
850.
काय डिस्काउंट नाही?
800 ठीक होते.
नाही, आता डिस्काउंट केल्यानंतर परत डिस्काउंट करायचं म्हणजे नाही होत. नंबर.
मला असं.
चला चला चला, झालं आपलं आता. आता ब्लाऊज घ्यायला जायचंय ना. हा सोनाचा घागरा, सोनाचा घागरा बाहेर लटकवलेला आहे.
बारीक मागे हे केला असं नाही.
इथं शिरूरला टाकलेला आहे शिवायला.
माझी बॉडी अशी असती तर मी अशीच दिसलो असते.
चला, तर इथं ब्लाऊज शिवलेला आहे आणि घागरा पण शिवलाय. आता निघालोय आम्ही घेऊन. चला, खूप उशीर झालाय.
पाणीपुरी.
पाणीपुरी नुसती पाणीपुरी पाणीपुरी चालले. कुठं जायचं मनीषा आता?
आता जायचे घरी, बाबुराव नगर.
ताई.
स्नेहल आलेली आहे, स्नेहल पाठीमागे राहिलं. ते शृंगार.
इथून जायचं का?
नको, पुढूनच.
सेलमध्ये जायचे, बाहुबली, बाहुबली कॉटन सेल.
काय नाही माग
एकदा गेलो होतो का आपण?
आता लई भारी झाली बघ तू कसलं त्याच्यात.
आपण एकदा याच्यामध्ये पण गेलतो, फिदामध्ये पण गेलो होतो.
तुला ते बरोबर ते करायचं असं.
जमल ना, जमल ना, होईल ना काही, होईल का काही?
मी जाईन आणि तुम्ही आणि स्नेहल या गाडी मागून कोणा मी जाईन एसटी.
आम्ही एसटीत होतो तेव्हा म्हणली इकडं आलेलो आहे.
चप्पल घेत होते ना मग.
छकुला आली आमची. एक एक मेंबर येतोय. हे बघा, छकुला आली छकुला. आणि ह्या दोघींना आता पाणीपुरी खायची दोघींना. लय उशीर केला ग.
हा ना, तिला भूक लागली. हा, दोन घ्या.
जा ना आता पटकन.
किती प्लेट?
ए जपळ रिक्षा घेऊन ये.
किती पैसे घेतात? पेट्रोल पंपाच्या पुढे सांगा.
पेट्रोल पंपच सांगा, तिथं नको, तिकडचा.
आतमध्ये नाही म्हणा जास्त.
इकडे आहे ना शिरूर बस स्टॉप आहे.
ताकद नाही ते उतरून चला.
पेट्रोल पंपापासून जाऊ की पायी पायी.
नको आहे, नको काही त्यांना एवढं. मग चला आपण जाऊ तिथे.
चावी आहे का गाडीची? चावी आहे का परत?
तिथं ठेवलेली परीक्षा.
देत नाही पाठवून. चला, आलो छकुलाच्या घरी.
सकाळी जायचंय.
सकाळी जायचं पळत पळत.
पळाल्या.
पळाले. छकुला काय म्हणली? पळाले. मग होय छकुला?
कालपासून थंडी कमी आहे जरा.
काय खाऊन आल्या?
आमचं तर पहिलं ठरलं होतं की पाणीपुरीच खायची.
हा.
मग आम्ही पाणीपुरी खाल्ली.
हा.
मग चकुली म्हणली की मी घरी जाऊ आता जेवणार नाही.
हा.
मग मी म्हणलं ठीक आहे, आपण इथंच खाऊ.
काय खाऊ?
मग काय खाऊ?
पुलाव खाल्ला. आम्ही गेलो एका कॅफे मध्ये, कॉलेज कट्ट्यामध्ये गेलो. मग तिथं बर्गर, कोल्ड कॉफी, पुलाव.
अगं मग आम्हाला न्यायचं ना, आम्ही कधी खाल्लेलं नाही तसलं. आम्ही खाल्लं असतं की.
तुम्हाला फोन करत होता मी काय खायचंय का.
तुम्ही म्हणले वडापाव.
मग आता पोट एकदम गच्च झालेलं आहे.
आम्हाला वडापाव म्हणल्या, वडापाव आणू का तुम्हाला?
वडापाव म्हणजे बर्गरच समजून घ्यायचा.
बर्गर खाल्ला पण नसता. लय हुशार पोरी आहेत.
आम्ही इथं चपाती भाजी.
हो का, ही पोरगी ना, हिला नुसता मोबाईल लागतो. होय परी, नुसता मोबाईल पाहिजे ना? हा, तर चला, मस्तपैकी चहा पाणी झालेला आहे आमचा आणि मनीषाचं झाडून झुडून झालेलं आहे आणि चपाती पार इकडं फुगून गेली. हा, हे बघ, पर फुगून गेली. हे जळून नसून गेली, बारीक केस आ जळाली, एवढी पण नाही जळाली आहे. तर स्वयंपाक चाललेला आहे. असं दिसतं, किती छान दिसतंय, इतकं भारी वाटतंय ना, आहे की नाही? एकच नंबर.
तर मी चपात्या लाटते आणि मनीषाने भाजी केली मस्त बटाट्याची, इतका मस्त वास चाललेला आहे. आणि गावाकडचं कसं भारी वाटतं ना, त्याच्यामुळे वास येतो आहे ना भारी. तसं पुण्याला गाई गाई माणूस बटाट्याची भाजी पातळ बनवीत नाही, सुकी बटाट्याचं भरीत.
सुकी त्या पोरी तर आल्यात बाहेरून जेवून, आता त्यांच्या वाट्याचा बटाटा शिल्लक राहणार आहे.
तर मग आपण सकाळी काय करू, त्यांना तोच बटाटा खायला लावायचा आणि पुऱ्या करू मस्तपैकी, त्या खातीन बटाट्याची भाजी आणि पुरी,
आपण खाऊ चहा पुरी
आणि आपण खाऊ चहा पुरी. तसं आमचं चहा आणि पुरी फेवरेट आहे, आहे की नाही?
एवढीच लाटा आणि बस, आता आपण दोघीला जेवायचं.
एवढा स्वयंपाक केलाय आणि पुरी जेवून आल्यात बाहेरून, काय करायचं. फक्त पाणीपुरी खायला गेल्या होत्या, बर्गर, कॉफी. काय ग, कोल्ड कॉफी पिले का?
मी नाही चॉकलेट
होय, कसं काय
त्या दिवशी पिऊन गळा खराब नाही झाला का?
असं असं मनीषा, आपण पण जायला पाहिजे का असं कधी? मी पण नाही अगं, कधीच नाही. मग तेच अगं आम्हाला नेत जावा, आम्हाला न्याल तेव्हा तर आम्हाला माहिती होईल ना.
तुम्हाला बोलत का काय आणायचं का तुम्हाला?
अगं आणणं आणि तिथं जाऊन खाणं किती भारी वाटलं असतं बरं.
मग चला नटा एक दिवस चांगलं.
तो बड्डे होऊन गेला. हा,
मग काय?
तुझ्या बड्डेला तरी तो नेला असतं ना, मग काहीतरी निमित्त पण पाहिजे ना. मनीषाच्या गॅसचं मला काहीच कळत नाही, बारीक करायला लागलं का तो डायरेक्ट जातो, मोठा करायला लागला तरी जातो. मनीषा, ह्यो आटा कशात ठेवायचा ग? आटा ह्यो राहिलेला. सोनं तो घागरा घालून बघ मग कसा वाटतोय. हा,
पोटात लाटून ठेवा तसंच मग चांगलं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.